नक्षली चळवळीतील आणखी दोन जहाल महिला नक्षलवाद्यांनी गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. या दोन्ही महिला नक्षलवाद्यांवर सोळा लाख रुपयांची बक्षिसं जाहीर होती.
सरकारनं दोन हजार पाच पासून जाहीर केलेल्या आत्मसमर्पण योजनेमुळं तसंच हिंसाचारांच्या जीवनाला कंटाळून वरिष्ठ माओवाद्यांसह अनेक जहाल माओवाद्यांनी आजपर्यंत पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. त्याचबरोबर आत्मसमर्पित नक्षलवाद्यांचं पोलिसांनी पुनर्वसन घडवून आणल्यामुळं आतापर्यंत एकूण सहाशे सहासष्ट माओवाद्यांनी गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. यातच गुरुवारी आणखी दोन महिला नक्षल्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. बाली उर्फ रामबत्ती उर्फ झरीना नरोटे, प्लाटून पार्टी कमिटी सदस्य, एरिया कमिटी सदस्य, कंपनी क्रमांक दहा आणि शशिकला उर्फ चंद्रकला उर्फ सुनंदा उर्फ मनीषा उईके, प्लाटून पार्टी कमिटी सदस्य, एरिया कमिटी सदस्य, कंपनी क्रमांक दहा अशी या महिला नक्षल्यांची नावं आहेत. या दोन्ही महिलांवर प्रत्येकी आठ आठ लाख रुपयांची बक्षिसं जाहीर होती. नक्षलवाद्यांच्या आत्मसमर्पणामुळं नक्षली संघटनेला मोठा धक्का बसला आहे.